नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे Vidarbha Darpan News मध्ये स्वागत आहे. काटोल नगर परिषद निवडणूक 2025 या अनुषंगाने आपल्यासोबत आहे जान्हवीताई मिलिंदजी देशमुख, ज्या काटोल नगर परिषद निवडणुकीमध्ये वार्ड नंबर 2 मध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं Vidarbha Darpan News मध्ये खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई, मला सांगा की तुम्ही या काटोल नगर परिषद निवडणुकीमध्ये कोणत्या प्रभागामधून निवडणूक लढत आहे आणि कोणकोणते त्यासाठी काम करत आहे?
मी वार्ड क्रमांक 2 मधून, 2ब मधून इलेक्शनमध्ये आहे आणि मी माझ्या वार्डमध्ये ज्या आतापर्यंत सुविधा कुठल्याच पोहोचलेल्या नाही आहेत. मी आता पूर्ण सगळीकडे आमचा सर्वे सुरू आहे, त्यामध्ये इतकं जनतेची नाराजी आहे, जी चालू चालू नाही म्हणता येणार, आपली जी शासन व्यवस्था आहे त्यांच्या विरोधामध्ये खूप त्यांच्यामध्ये नाराजी आहे. कारण तिथे स्ट्रीट लाईट नाही आहेत, सांडपाणी नाले नाले जे आहेत दरवाजाच्या समोर आहेत आणि आत्तापर्यंत जेवढे इलेक्शनमध्ये निवडून आलेले आहे उमेदवार त्यांनी आतापर्यंत कुठलेच चांगले कामं केलेले नाही, अशी त्यांच्यामध्ये नाराजी आहे.
या निवडणुकीमध्ये तुम्ही एक उमेदवार म्हणून प्रभाग नंबर 2 मध्ये लढत आहेत, तर कोणकोणते विकासाचे कामे घेऊन तुम्ही एका मतदारापर्यंत पोहोचत आहेत? काय कामे सांगत आहे त्यांना?
मी त्यांना फक्त नुसते आपल्या सरकारचं एकच ध्येय आहे की चांगले रस्ते, स्मार्ट स्मार्ट रस्ते निवड करणे, पण माझा उद्देश तेवढाच नाही आहे. स्मार्ट स्मार्ट हेल्थ कसं होईल, कारण आपल्याला चांगलं आरोग्य पण महत्त्वाचं असतं, त्यासाठी मी प्रयत्न करेल आणि ही माझी फर्स्ट प्रायोरिटी राहील.
तुम्ही या राजकीय क्षेत्रामध्ये कधीपासून आहात आणि का बरं तुमची आवड या राजकीय क्षेत्रामध्ये झाली, सांगा.
मी राजकीय क्षेत्रामध्ये आत्ताच माझ्या पतीच्या मागोमाग पावलावर पाऊल ठेवणार आहे मी, कारण माझे पती हे गेल्या 30 वर्षापासून काँग्रेसशी जोडले होते, परंतु त्यांचे मोठे बंधू आपले किरणभाऊ पांडव यांच्या आग्रहास्तव जेव्हा शिंदे साहेबांनी बंड पुकारून शिवसेनेमधून बाहेर निघाले आणि त्यांनी वेगळी शिवसेना स्थापन केली, तेव्हा आग्रहास्तव किरणभाऊच्या ते त्यामध्ये सामील झाले आणि त्यांना त्यामध्ये चांगलं पद पण मिळालं होतं. परंतु खासदार आहेत, आता नाव नाही घेत त्यांचं, त्यांच्याशी वैचारिक मतभेद झाल्यामुळे ते बाहेर पडले आणि उद्धव साहेबांसोबत त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी 30 आमचे पदाधिकारी आहेत, हिंगणा, सावनेर आणि काटोल मत विधानसभेतील 30 पदाधिकाऱ्यांसोबत त्यांनी पक्षप्रवेश केला आणि तिथूनच आमचे फासे फिरलेत.
आपण हे काटोल नगर परिषद निवडणूक 2025 कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढत आहेत?
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मशाल चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे.
अच्छा, जनता राजा प्रतिष्ठानचे संस्थापक आहे, त्या माध्यमातून ते विविध एक उपक्रम राबवितात, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पिंटू देशमुख यांना आजपर्यंत सगळ्यांनीच ओळखतात. त्यांची जी मागे 20 वर्षापासूनची जी आहे पार्श्वभूमी तुम्ही सगळ्यांनीच पाहिलेली असेल आणि समोरही पाहाल. ते जनतेच्या हितासाठी खूप लढणारे व्यक्ती आहेत. त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारीची नाही आहे, मनमिळाऊ व्यक्तिमत्व असलेली व्यक्ती आहे ती. आणि त्यांनी आतापर्यंत जे कार्य केले आहे त्यांना जनतेचा सपोर्ट आहेच आणि त्यांच्या जनतेच्या सुखासाठी, त्यांच्या कल्याणासाठीच ते आयुष्यभर लढतील, एवढंच मी आश्वासन देते.
तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असताना समाजकार्य सुद्धा करतात, त्याबद्दल काय सांगाल?
तो समाजकार्यामध्ये आम्हाला कितीही आम्हाला त्रास झाला विरोधी पक्षाकडून तरी आम्ही हे कार्य सतत चालू ठेवणार आहोत. आम्हाला त्यासाठी पैशाची जरी कमतरता भासली, काही झाली तरी आम्ही त्या जनतेच्या सुखासाठी सगळेच प्रयत्न करणार आहे सामाजिक क्षेत्रामध्ये.
तुम्ही येत्या काटोल नगर परिषद निवडणूकमध्ये तुम्ही जर एक उमेदवार या विभागाचे प्रभागाचे जर तुम्ही निवडून आले तर या विभागासाठी, प्रभागासाठी काय कोणकोणते तुम्ही कामे कराल, काय सांगाल याबद्दल?
फर्स्ट आहे माझं, माझ्या प्रभागाकडे मी पूर्णतः लक्ष देईल पाचही वर्ष, कारण जनतेमध्ये अशी नाराजी आहे की आधीचे जे उमेदवार होते ते फक्त जेव्हा वोट मागायच्या वेळेस येतात आणि 5 वर्ष इकडे ढुंकूनही बघत नाही. पण माझं तसं राहणार नाही. मी सगळ्यांच्या आत्ताच मी सगळ्यांजवळून फोन नंबर घेतलेले आहेत, लेडीजचे, जेंट्सचे, आणि माझ्या त्यांच्यासाठी एक हेल्पलाईन तयार करणार आहे आणि त्यांच्याशी मी सतत कॉन्टॅक्टमध्ये राहीन. 8 दिवसातून नाही तर 15 दिवसातून एक दिवस ठरवेल, गुरुवार म्हणा किंवा रविवार म्हणा, त्यांच्याशी मी प्रत्यक्ष भेट घेईल, त्यांच्या अडचणी समजून घेईल आणि प्रभागामध्ये स्वच्छतेची जास्त काळजी घेईल. कारण हा जो 2 नंबरचा वार्ड आहे तो इतका दुर्लक्षित आहे, कारण त्यांच्या ज्या व्यथा आहे ना, मी स्वतः जवळून बघताय, आता 8 दिवस झाले, मला ते खरंच पाहावंसं नाही वाटत. बाकी ठिकाणी एवढ्या स्वच्छता आहे, चांगले नवीन शहराचा भाग दिसतो आणि हा 2 नंबर वार्ड म्हणजे अगदीच दुर्लक्षित, झोपडपट्टी म्हटलं तरी चालते, असं त्यांनी सगळी दुरावस्था करून ठेवलेली आहे. यांच्यासाठी मी कार्य करणार आहे.
येत्या या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही मतदारांना काय संदेश द्याल?
मतदारांना एवढंच संदेश देईल की जो तुमच्या हक्कासाठी लढणारा व्यक्ती आहे, जो आता आपल्या जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आला आहे, त्याची त्याची तुम्ही पार्श्वभूमी बघाल, ते तुमच्या हितासाठी त्यांनी काय केले. आम्ही तेंदूपत्ता कामगारांना जो न्याय मिळवून दिलेला आहे तो गुन्हा होता का हे तपासून बघाल. आणि 2 वर्षाचा मुलगा जेव्हा आजारी होता तेव्हा डॉक्टरांना आम्ही थोडासा विरोध केला, तो त्यांचा गुन्हा होता का? त्यांच्यावर जे कलम लावून त्यांना हद्दपार करण्यात आली हे योग्य आहे का, हे तुम्ही तपासून बघा. याच्यासाठी आम्ही तडीपार झालो का?
त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या आम्ही छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुल जे नगर परिषदचं आहे त्याला आम्ही बोर्ड लावला होता स्वतःच्या पैशाने, स्वखर्चाने पिंटू भाऊंनी. तर तो 1.5 लाखाचा होता. हा, तो काढून ठेवण्यात आला आणि तो सार्वजनिक शौचालय असताना तिथं नेऊन फेकण्यात आला. आपल्या दैवताचे अपमान नाही झाला का? त्यावेळेस तुम्ही हे उमेदवार कुठे गेले होते याचा मला प्रश्न विचारायचा यांना. त्याचप्रमाणे जे आपले आमदार आहेत साहेब चरणसिंगजी ठाकूर यांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कुठल्या गुन्ह्यामध्ये माझ्या पतीला हद्दपार केलेली आहे, त्याचे तुम्हाला उत्तर द्यावे लागेल. पालकमंत्री जे आहेत त्यांचे कान भरवण्यात आले, आपल्या नागपूर जिल्ह्याचे बावनकुळे साहेबांचे कान भरवण्यात आले आणि सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्यावर दबाव आणून पिंटू देशमुखना बाहेर करण्यात आलं. हा कुठल्या गुन्ह्यामध्ये केलेला आहे याचा मला असा माझा प्रत्यक्ष यांच्यावर आरोप आहे की हे तुम्ही सगळं राजकारण विरोधापोटी केलेलं आहे, हे पूर्ण चुकीचं आहे. विरोधासाठी विरोध करू नका. राजकारणामध्ये राजकारण चांगल्या रीतीने करा, जनतेचा त्यामध्ये जनतेच्या कल्याणासाठी तुम्ही राजकारण करा.
परंतु तुम्ही कोणकोणते समाजकार्य केले आणि पुढे काय करणार, काय सांगाल याबद्दल?
आम्ही गेल्या 3 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये अग्रेसरच आहोत. कारण कोणालाही विचारून घ्याल, पिंटू भाऊ देशमुख जेवढे सामाजिक कार्यामध्ये जुळलेले आहेत तेवढा कुठलाही व्यक्ती नेता जुळलेला नाही आहे. आणि हे सर्व कार्यक्रम आम्ही स्वखर्चाने करतो, कारण आम्हाला कुठल्याही प्रतिष्ठानकडून, आमचं जाणता राजा प्रतिष्ठानतर्फेच हे कार्य होतं आणि हे करत राहू आम्ही अविरतपणे. त्यामध्ये आम्ही सुरुवातीला गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही एक रॅली घेतली होती. त्याचप्रमाणे सखी मंचच्या कार्यक्रमाद्वारे पण आम्ही स्वखर्चाने लेडीजला जो आहे कार्यक्रम घेतला होता, त्यामध्ये पण आम्ही अग्रेसरच राहतो. त्याचप्रमाणे मी इंडियन डान्स प्रोग्राम घेतला होता. पूर्ण दिल्लीपासनं लोक मुलं जुळले होते त्यामध्ये. तो पण प्रोग्राम खूप छान झाला आणि आम्हाला सगळ्यांचा सपोर्ट पण आहे. चांगल्या प्रमाणे प्रोग्राम झालेले आहेत. आतापर्यंत कोणीही इतका चांगला प्रोग्राम दिला नाही आणि हे सगळे स्वखर्चाने घेतो. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यामध्ये तर अग्रेसर असतोच, पण जनतेच्या कल्याणासाठी, मजुरांसाठी सुद्धा पिंटू भाऊ समोर असतात. भोरगडमधील तेंदुपत्ता कामगार आले होते आमच्याकडे आणि हे सगळे लोक घरी येतात, त्यांना माहीत आहे की पिंटू भाऊ आम्हाला न्याय मिळवून देतात, म्हणून त्यांची अपेक्षा असते की पिंटू भाऊनी सगळ्या कार्यामध्ये समोर होऊन आमचे कार्य करून दिले पाहिजे. त्यांच्या कामगारांसाठी उपोषण केले, कारण ठेकेदार जो आमदारांचा हस्तक आहे त्यांनी तेंदुपत्ता लोकांचे 8 महिन्यापासूनचे पगार दिले नव्हते. तेव्हा हे कितपत सत्य आहे याची पडताळणी करण्यासाठी पिंटू भाऊ भोरगडला गेले. त्यांच्यासोबत प्रेमराजी देशभ्रतार हे पत्रकार होते, कोमलराजी कुमेरिया हे पण होते, संदीप माहुलकर यांच्या समेत गेले असताना त्यांनी गावातल्या लोकांनी आणि तेंदुपत्ता कामगारांनी त्या गोदामाला लॉक लावलं. पण ही चुकीची माहिती याच्यासाठी ठेकेदारांनी कार्य याच्यामध्ये जाऊन, पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पिंटू भाऊवर असा आरोप केला आणि ही केस पिंटू भाऊवर लावली. पण त्या ठिकाणी आमदाराला हे समजले नाही की पिंटू भाऊंनी तेंदुपत्ता कामगारांसाठी उपोषण, 3 दिवसाचं उपोषण केलं. त्यामध्ये त्यांनी एक दिवसही ढुंकून बघितलं नाही पिंटू भाऊकडे, की त्याची चर्चा केली नाही, त्यांच्याबद्दल त्यांची कुठलीच भेट घेतली नाही.
आमदार आहेत चरणसिंगजी ठाकूर भारतीय जनता पार्टीचे, यांच्या कार्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांच्या कार्याबद्दल मला बाकीच काही म्हणायचं नाही आहे, पण पिंटू भाऊंनी त्यांनी जे नगर परिषदेमध्ये कुठले किरकोळ जे घोळ केलेले आहेत, कोट्यावधी रुपयांचा वृक्ष लागवडीचा जो घोटाळा होता तो पिंटू भाऊंजवळ बंचच आहे त्याचा, याची पूर्ण तपशीलवार माहिती पिंटू भाऊंनी घेतलेली आहे. त्याच्यासाठी पिंटू भाऊंनी त्यांच्यावर आक्षेप घेतलेले आहेत, ते त्यांनी आपले सिद्ध करून द्यावे आणि मधले, म्हणूनच आमदार साहेबांनी पिंटू भाऊला हे कार्यवाही केली आणि याच्यावर त्यांना त्यांचे तोंड बंद करण्याचा एक उद्देश होता, परंतु हे चुकीचं आहे. आमदार सुद्धा धुतल्या दुधाचे नाही आहेत, हे पण त्यांनी तेवढेच सिद्ध करून दाखवावे आणि माझ्या नवऱ्यावरचे जेवढे आरोप आहेत ते पण सिद्ध करावे.
बरं, धन्यवाद ताई. येणाऱ्या निवडणुकीसाठी आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, काटोल.